मुलांना शिकवा बापांनो. ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी, ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी, ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी, ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे, ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी, ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी, ऐकावं ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी, ऐकावं ध्यान देऊनी गाडगे बाबाची वाणी. हो हो हो. महिला मंडळ, आता तुम्हीच भजन म्हणा सर्व, नंतर आपण भगवान बाबाचा पाळणा म्हणू. हा. नामदेव जनाबाई. बा ओके. ए परवा तुम्ही नाही म्हणायचा, महिला मंडळ फक्त. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, शिवाजीराजे जिजाबाई. बोला रे. शिवाजीराजे जिजाबाई, टाळी काही वाजत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल ही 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. हो शेवट, मुलीला मारू नका. चाटे सर, तुम्हाला किती मुली आहेत? 3 मुली आहेत चाटे सरला, 3 मुली. आता मुलगा झाला. हा टाळ्या वाजा सरच्या नावाने, वाजा वाजा वाजा. पण लेकरू बी काय गुणवान आहे, माझं पोरग लय गुणवान, 24 वर्षाचं आहे. ए एक दिवस माझ्या पोराला म्हणलं, बंकट माझी, ए ए बंकट माझी पाठ तुड्यावर आहे. म्हणला झोपा कोटवर. मी झोपलो, लागला तुडायला. म्हणला भाऊ, म्हणला भाऊ मुंडक्यावर पाय देऊ का? म्हणलं काय म्हणला? नाही म्हणला मुंडीवर पाय देऊ का? नाही. भ्रूण हत्या बंदी. ए नवरदेव नवरीचे लग्न झाले. ए पोरा तुम्ही लय बोर करायला लागले गड्या. नवरदेव नवरीचे लग्न झाले, झाले. 3 वर्षांनी त्या नवरीला दिवस गेले. मुलगा किंवा मुलगी तपासाय डॉक्टरकडे गेले. डॉक्टरनी मुलगी सांगितली, नाराज झाले. डॉक्टरला 50,000 रुपये दिले. स्वतःची मुलगी मारून घरी बोंबलत आले रे. ए डॉक्टरनी सांगितलं, ए आता जे बोललं ना, काय बोलता रे तुम्ही? आता काय तो भगतसिंग, पण आताचा भगत बसतो टीव्ही बघत, टीव्ही बघत आणि वाटतच, आणि पाणी नसलं तरी त्याचं तसंच भागत. भ्रूण हत्या बंदी. सांग ना ग आई मला कोण जपणार. सिंधुताई पुढे कार्यक्रम झालता, पंकजाताई पुढे बी झाला 2 वेळेस. मी लय नशिबाने नाही, मी वरून भोळा नातून गाभोळा. नवरदेव नवरीचे लग्न झाले झाले. 3 वर्षांनी त्या नवरीला दिवस गेले. मुलगा किंवा मुलगी तमचं डॉक्टरकडे गेले. डॉक्टरने मुलगी सांगितले, नाराज झाले. डॉक्टरला 50,000 रुपये दिले. स्वतःची मुलगी मारून घरी बोंबलत आले. ए मुलगी म्हणते, आई हे आई तू झोपली का? आई मला मारू नको, आई मला हे जग बघू दे, जगातील तो सूर्य बघू दे, तो चंद्र बघू दे, पण आई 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 मला मारू नको. काऊन मारते आई मला? बोल ना रे. सांग ना ग आई कोण जपणार, सांग ना ग आई मला कोण जपणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार. टाळ नका वाजू, हा जास्त आवाज नका काढू, अजून कमी. सांग ना आई मला कोण जपणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दावणार, सोनुलीकडे तुझ्या या कोण बघिणार. आई कोणाचं ऐकू नको आई. कोणी म्हणो काही कोणी म्हणो नाही, सोनुलीला तुझ्या या जन्म देना आई. शाळेतून आल्यावर मी काम करणार, बाबाशी हट्ट कधी नाही धरणार. सांग ना आई मला कोण जपणार, हे तुझ्या विण जन्माशी मला कोण घालणार.
आई होईल मी मोठी शिकून शिकून, मारेल भरारी पाखरी होऊन, जगामध्ये तुझ मी नाव करणार, माझ्यामुळे सर्वांना मान मिळणार. सांग ना आई मला कोण जपणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घाल. आई गोड गोड खाऊ मला नको देऊ, माझ्या ग वाट्याचा खाईल माझा भाऊ. राखी पौर्णिमेचा येईल ग सण, माझ्या दादाला राख्या बांधील दोन दोन. कुंकवाचा टिळा कंपाळी लावणार, माझ्या ग दादाची मी आरती करणार. सांगणार आई मला कोण जपणार, तुझ्या विण जन्माशी मला कोण ग. आई आज मी तुझी उद्या परक्याची होईल ग, तुझी ही चिमणी उडून जाईल ग. होईल मी जेव्हा राजाची राणी, ढाळू नको आई तुझ्या डोळ्यातलं पाणी. निघाले नांदाया भाऊ नाही दिसला, एका कोपऱ्यात तो रडत बसला. जाईल दूर दूर माझे काका रडना, जाईल दूर दूर माझी काकू रडणार. सोनुलीचे डोळे कोण पुसना, सांग ना आई मला कोण जपना, तुझ्या विन जन्माशी मला कोण. ताली बजाव. तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार, तुझ्या विन जन्माशी कोण घालणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार, तुझ्या विन जन्मा मला कोण घालणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार, तुझ्या विन जन्माशी मला कोण घालणार. हे सोपं आहे काय? हे फक्त भीमसिंग बाबाची कृपा आहे. अरे लोकांना हसवणं सोपं, पण समाजाच्या डोळ्यातून पाणी काढणं फार अवघड आहे. मुलीला मारू नका. हे मारू नका. सर तुम्हाला 3 मुली आहेत ना सर ना? भाऊ तुमचं नाव सांगा बरं. महादेव बापूराव जोजारी पटेल यांनी किती रुपये दिले? 100. अजून लागतो का कोणाचा नंबर? लगेच बांधितो आता कंबर. उद्या बायको लगत झुंबर. विठ्ठल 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 ही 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 विठ्ठल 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 विठ्ठल. हा टाळी टाळी. हे हा शेवट फक्त भगवान बाबाचा पाळणा म्हणून. हा मस्त झालं महाराज. हे हे भगवान बाबाचं गाव कोणतं? सुपे सावर गाव. आपलं चिमुकलं बाळ रडू लागलं ना, पाळणा म्हणा. आमच्या गावात एक मावशी पाळणा म्हणत होती. पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी त्यांनी खाल्ले रताळ, आणि तिसऱ्या दिवशी ते हाल पातळ. वाय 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 वाय. हे नाही म्हणायचं, हे नाही म्हणायचं. अरे शिवाजी महाराजांचा पाळणा म्हणा, तानाजीचा पाळणा म्हणा. आधी लग्न कोंडण्याचे मग माझ्या राईबाचे, हे शब्द नरसिंहाचे बहादूर वरबापाचे. गेले जिंकायाला गड, ए वीर तानाजी ते पुढं, शेलार मामा वीर धिप्पाड, पाडी उदय भानूच मड. जवाची टकली घोरपड फिर एक एक दड, जवाची टकली घोरपड फिर एक एक दड, टिटकली घोरपड फिर एक एक दड, चिटकली घोरपड चिटकली घोरपड. हाव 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 या भगवान बाबाचा आता बोला तरी कवार. भगवान बाबाचा पाळणा. बीड जिल्हा पाटोदा तालुक्यात एक गाव मोठे पुण्यवंत, त्यांच्या पुण्याला नव्हता अंत. सुंदर सुपे सावर गावात जुबाळा जुरेज, सुंदर सुपे सावर गावात. टाळा हळूहळू वाजा बरोबर. सुंदर सुपे सावर गावात जुबाळा जुमाना मावशी. सुंदर सुपे सावरगावात, मी कमी. सुंदर सुपे सावरगावात, सुंदर सुपे सावरगावात, तुपाजी पाटील राती गावात, पत्नी कौतिकाचे पुण्य अनंत, पोटी अवतरले मोठे महंत, पोटी अवतरले मोठे महंत. बाळ अवतरला चमत्कार झाला. वाह क्या बात आहे. एकाएकी गावात प्रकाश पडला, लोक विचारी एकमेकाला, चला जो पाटलाच्या वाड्याला, चला जो पाटलाच्या वाड्याला. आया बया आल्या बघाया बाळ, मोकळ्या नाही आल्या. एकीने आणलं आंगड पिवळ, कंबर साकळी मोत्याची माळ, चौथीने आणला वाजवाया टाळ, चौथीने आणला वाजवाया टाळ. टाळ वाजवीत बाळ खेळत, रडत नाही ते नुसतं हसत, हसत हसत विठ्ठल म्हणत, तुरु तुरु अंगणात रांगत, तुरु तुरु अंगणात रांगत. पाळण्यात बाळ झोपी ग जात, कुरुळे केस डोळ्यावर घेत, तोंडामध्ये अंगुठा घालीत, लई सोनं माझं गोड दिसत, लई सोनं माझं गोड दिसत. चालता खरंच बाई माझं ग सोनं, सोन्यामुळे झाले मी भाग्यवान, प्रसाद दिला हा पांडुरंगान, देवा कधी फेडू तुझे मी ऋण, देवा कधी फेडू तुझे मी ऋण. बाळाचं नाव ठेवायचं आता, आया बाया जमल्या पाहता पाहता, वारकरीणाचे घेऊन पताका, पकवाजावरती पडती थापा हाजू बाळा जुरे जू, पकवाजावरती पडती थापा हाजू बाळ. काय झालं पुढं? साधू संत महात्म्याला बोलविलं, बाळाला नाव काय शोभेल, हा भगवान नाव लई गोड दिसल, खुद कुण माझं सोनं हसल जुबाळा जुरे जू, खुद कुण माझं सोनं हसल.
साधू सांगते ऐक भगवान बाळ, काय सांगितलं? तुझा वाईट भविष्य काळ, कीर्ती झळकेल तिन्ही रे ताळ, दुश्मनाच्या पोटात होईल जाळ, तुझ्यावरी ते घेतील आळ जुबळा जुरे. काय आळ घेतली? तुझ्यावरी ते घेतील आळ. 5 वर्षाचा भगवान झाला, नाथाचा गाथा तोंडपाठ केला, भजनाचा नाद लागला त्याला, वारीला जातो मोठ्या गडाला जुबळा जुरे जु. वारीला जातो मोठ्या गडाला जुबळा जु. जिकडे तिकडे त्यांची कीर्ती हो झाली. ए टाळ नका वाजू, टाळ नका वाजू. जिकडे तिकडे त्यांची कीर्ती हो झाली, दुश्मनाच्या पोटात कळ निघाली, पापी चंडाळाची झोप पळाली, बदनाम करू म्हणती भगवान बाबाला, दुश्मनानी मग डाव साधिला, चोळी ठेवली त्यांच्या उशाला हजुबळा चोळी ठेवली त्यांच्या उशाला हजुबळा. अति दुःख झाले भगवान बाबाला, पांडुरंगाच्या धरले पायाला, देवा मी गुन्हा नाही रे केला, शिक्षा भोगुनी घेतली जीवाला हजुबळा जुरे. चल चल चल. शिक्षा भोगुनी घेतली जीवाला हजुबळा. बाबा कुठे गेले? बाबा आले हो गडाच्या खाली, पाठीमागे काय भानगड झाली, बाबा म्हणून लोक रडू लागली हिजुबळा जुरे जो. बाबा म्हणून लोक रडू लागली हिजुबळा जुरे. बाबा पाथर्डी तालुक्यात जाऊनी लोक नाचती बाबा बघुनी, साथ दिली त्यांना गावकऱ्यांनी, मोठा गड दिला त्यांनी बांधुनी हिजुबळा जुरे जू. चल चल. मोठा गड दिला त्यांनी बांधुनी हिजुबळा. पाहता पाहता मोठा काळ लोटला. काय झालं पुढं? पाहता पाहता मोठा काळ लोटला, चिंता पडली मोठी भगवान बाबाला, गादीवर मी बसू कोणाला, स्वप्नामध्ये मग दृष्टांत झाला हजुबळा. स्वप्नामध्ये मग दृष्टांत झाला हजुबळा रे जू. काय दृष्टांत झाला? पांडुरंग बोलती भगवान बाबाला, याची चिंता हो नको तुम्हाला, पवित्र गादीवर बसण्याला ज्ञानेश्वरांनी अवतार घेतला हजुबळा जुरे जो. चले ज्ञानेश्वरांनी अवतार घेतला जुबाळा जुरे जू. हेच भीमसिंग बाबा तुझ, हेच भीमसिंग बाबा दुसरे अवतार, भगवान गडाचा पाहती कारभार, त्यांनी सजविले पंढरपूर, साधू संताचे माहेर घर जुबळा जुरे जु. हे साधू संताचे हे माहेर घर जुबळा जुरे जु. पाळणा ऐकिला ए माता मावल्या धन्य झालो. पाळणा ऐकिला भाविक भक्तांनी, शेतकऱ्यांनी, माता मावल्यांनी सार्थक झाले हो जन्मा येऊनी. लिहिला गायला प्रभाकर कुटेनी, बाबांचा आशीर्वाद घेऊनी जुबळा जुरे जु. बाबांचा आशीर्वाद घेऊनी जुबळा जुरे जु. मराठवाड्यात दमनी, या मराठवाड्यात मोठे मोठे संत आले. चाकरवाडीचे माऊली दादा भीमसिंग बाबा अमर झाले. चाकरवाडी माऊली दादा भीमसिंग बाबा अमर झाले. हे चाकरवाडीचे माऊली दादा भीमसिंग बाबा अमर झाले. चाकरवाडीचे माऊली दादा भीमसिंग बाबा अमर. ए दमन गे, मी काय बोलतो ते कळलं पाहिजे. माऊली काय म्हणायचे? दारू पिऊ नका, मांस खाऊ नका, दारू पिऊ नका, मांस खाऊ नका, नवसाने पोरे होती विश्वास धरू नका. हौशे नवशे जमा झाले बकऱ्याची कापी मान. हौशे नवशे जमा झाले बकऱ्याची कापी मान. चाकरवाडीचे माऊली दादा भीमसिंग बाबा अमर झाले. चाकरवाडीचे माऊली दादा भीमसिंग बाबा अमर. चाकरवाडीचे माऊली दादा भीमसिंग बाबा अमर. माऊली दादा भीमसिंग बाबा. हे या देशासाठी दमन घे, या देशासाठी रणभूमीवर प्राण जयाने वाहिला. देशासाठी रणभूमीवर प्राण जयाने वाहिला. महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच महाराष्ट्राच्या शूर.